पुणे जिल्ह्यातील शेतशिवारात बिबट्यांची दहशत वाढलेली आहे. बिबट्यांची संख्या दोन हजारांवरती गेली आहे आणि यामुळेच साठ जणांचा बळी आणि चौदा जणांहून अधिक पशुधन ठार झाले. कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी शेतकरी लोखंडी कुंपण, सीसीटीव्ही, सौर दिवे यांवरती हजारो रुपये खर्च करतायत. प्रशासनाकडून ठोस उपाययोजना होत नसल्यानं शेतकरी आता शेतात राहण्यासही घाबरतायत. तर उसाच्या शेत शिवारातून याचा आढावा घेतलाय, शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी Rohidas Gadge.
गावातल्या पायवाटांपासून ते शेतशिवारांपर्यंत बिबट्याची दहशत पसरली आहे. या दहशतीचा फटका आता शेतशिवारातील राहणाऱ्या नागरिकांना बसतोय. आपलं हक्काचं घर बांधत असताना आता या घराला कंपाऊंड करावं लागते, संरक्षण भिंत करावी लागते, त्याचा खर्च घराच्या किमतीच्या अधिक पटीने होतोय. त्यामुळं एकीकडं घर बांधण्याचं स्वप्न तर दुसऱ्या बाजूला स्वतःचं बिबट्यापासून संरक्षण करण्यासाठी ह्या संरक्षण जाळी कराव्या लागत आहेत. आपण या घरासमोर आलेलो आहोत. सुंदर असा बंगला शेताच्या बाजूला बांधलेला आहे. मात्र हा बंगला बांधत असताना या नागरिकाने तारेचं कंपाऊंड केलेलं आहे. खरं तर कंपाऊंड करत असताना, संरक्षण भिंत करत असताना ही पक्की भिंत करावी लागते, मात्र खर्चाच्या अभावात तारेचं कंपाऊंड केलेलं आहे.
ही जर जाळी जर एवढी संरक्षण जाळी जर नाही बांधली तर बिबट्या आहे ना सहज आतमध्ये प्रवेश करू शकतो आणि जाळी दहा फूट तर तो सहज उंच उडी मारतोय, एवढं त्याची हे आहे. आणि ह्या परिसरात बिबट्यांचं प्रमाण भरपूर आहे. मला स्वतः एकदा तीन बिबटे भेटले होते.
व्हिडिओ जर्नालिस्ट सुमित भोसलेसह मी Rohidas Gadge, Saam T V news, Junnar, Pune.